हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
टाकळी फाट्यावर भीषण अपघात, कार जळून खाक, चालकाचा मृत्यू. कोपरगाव तालुका, टाकळी फाटा, नगर मनमाड हायवे येथे आज सकाळी झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली. लक्झरी वाहन व सीएनजी कारची जोरदार धडक होऊन काही क्षणातच सीएनजी कारने पेट घेतला. आग इतकी भयानक होती की कारचा चालक आगीत जळून ठार झाला. अपघातात लक्झरी वाहनातील काही प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस पथक तसेच पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून कोपरगाव शहर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशामक दल तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अग्निशामक दल यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व योग्यरित्या आग विझवण्याचे काम केले. या भीषण अपघातामुळे टाकळी फाटा परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उलारे.